एकदम छातीवरच पप्पाच्या मारलं तर
मनातला मनात झुरू नको. माझा नवरा कोणाबर बोलतो, कुठे बोलतो, कसा बोलतो ह्याच्या
कडक दिसते हो, स्माईल पण तुमची कडक आणि तुम्ही पण कडक आणि तुमची गाडी पण कडक.
<laughs> नाही.
गाडी तुमचं स्वप्न आहे आणि मी
तू हकी मी कधी गाडीला माझ्या दोष दिला नाही, लक्षात ठेव.
नवऱ्याला आठवणच नसते मी कोणती चप.
काय आलं? हा बसा. रस्त्यावर तरी लक्ष ठेवा जेणेकरून अपघात होणार नाही. हे बघा एवढे आहे बघा, हे बघा पूर्ण गाडी इकडची तिकडे हलून जाते. एवढे खड्डे बघ, खड्डा बघ.
खुशी झोपायचा.
काय झालं आई, काय झालं?
अरे काल पप्पा इथे झोपलेला वेदनेचा दोन्ही चांगल्या याच्या उडण एकदम छातीवरच पप्पाच्या मारलं तर रात्री पप्पा असं सुवास घ्यायला नव्हता होत.
तुम्ही त्याच्यावर मस्ती करू नका बाबा.
आता मी मस्ती करतोय, तो डायरेक्ट येतोय इकडे.
आता आता तो लहान आहे, तर त्याला काही समजत नाही.
मग त्याला काय सांगणार?
हा
तरी मी यांना बोलते तुम्ही असे खुशी झोपातो, अचानक कधी पण कुठं पण मारतो.
हा पप्पा असे झोपत असतील आणि मग तो येत असेल उडी मारून डायरेक्ट.
मग तो माझ्यावर बोलला होता असा पप्पा, आणि पटकन आला दोन्ही चांगले असा
हा
पटकन असा दोन्ही हाताचा पाय इथंच मारला.
बसला खाली.
पप्पाचा श्वासच बंद झाला.
मग मग दुखतो.
श्वास घ्यायला इकडे दुखते हातात.
अरे बापरे. हा काय
मग
करामती केली त्याच्या विचार त्याला बोलू इकडे
ए वेदांत,
रात्री मी सारखा असा पोट बघत होते असा रात्री.
इकडे इकडे.
वेदांत इकडे येतो. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो आजचा ब्लॉग मी तुम्हाला काहीतरी रिव्हील करणार आहे आणि ही गोष्ट सगळ्यात मोठी आहे. खूप कमी लोकांकडे अशी फ्रेम पाहायला मिळेल तुम्हाला. आता जस्ट बनवून आणलेली आहे. ह्याला फक्त दहा पंधरा दिवस गेले कारण पावसाळा वगैरे होता.
पहिले पहिले फ्रेम थोडे खराब झाले म्हणून दुसरी लावली.
पहिली फ्रेम होती आमच्याकडे पण खराब झाली झाली होती, तर याला बनवायला दिली होती आम्ही नवीन. तर बाप्पा काय आहे ह्याच्यामध्ये बघा, आता दाखवायचे का आपल्याला लगेच?
हा मग आता खोलायला लागेल ना, आपल्याला बघायला लागेल ना.
दाखव ना.
चला तुम्ही कंटिन्यू राहा, मी दाखवतो तुम्हाला हे काय आहे. आरामात बाबा, आरामात.
अ, एक नंबर.
टडंग, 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 टडंग. मित्रांनो ही जी फ्रेम आहे ती खरंच तुम्हाला खूप कमी लोकांच्या घरी मिळेल बघायला. आणि या फ्रेम मध्ये बघा गणपती बाप्पाचे फोटो आहेत. नाईन्टीन एटी टू पासून आहे, पण एटी टू चा आमच्याकडे फोटो नाहीये म्हणून एटी थ्री पासून चालू केलेला आहे. एटी थ्री ते दोन हजार चोवीस पर्यंत.
चोवीस
आता दोन हजार पंचवीस चा फोटो आपण कुठे लावणार?
ते आता वेगळे नंतर बनेल.
याच्यात जागा ठेवायची ना आपण थोडीशी.
नाही ते खराब होईल ते.
म्हणजे विचार करा, एवढ्या वर्षाचे फोटोज ह्याच्यामध्ये आम्ही जपून ठेवलेले आहेत प्रत्येक वर्षाचे. त्रेचाळीस वर्ष ह्या वर्षी दोन हजार पंचवीस तर सगळे फोटो आणि याच्यामध्ये सगळे चलचित्र आहेत. एक पण फोटो असा नाही की फक्त एकटे गणपती बाप्पा बसले. प्रत्येक आपलं रामायण, महाभारत, कारगिल युद्ध जेव्हा झालं होतं तर सगळ्या गोष्टी याच्यात दाखवलेल्या आहेत. कशी वाटली तुम्ही फ्रेम कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रतिभा बोलते मला घेऊन चला फिरायला. मी प्रतिभाला बोललो बघ सगळीकडे पाणीच पाणी आहे, तर कुठे जायला मिळणार नाही. तर प्रतिभा बोलली चला मला तरी पण घेऊन चला. तर आता प्रतिभाला घेऊन आलो मी. बघितलं तू सगळीकडे पाणी आहे
पाणी आहे सगळीकडे.
आहे ना एकदम. हे बघा सगळीकडे पाणी भरलं ना, इथे जाऊ शकत लेफ्टला ना राईटला जाऊ शकत आणि ना ह्या साईडला जाऊ शकत, कारण सगळीकडे पाणी. आता मला युटर्न मारून असा युटर्न मारून गाडी परत घरी घेऊन जायचं, कारण इथे कुठे जाऊच नाही शकत, सगळं पॅक झालंय.
गाडी रिवर्स.
ठीक आहे, म्हणून प्रतिभाला घेऊन आलोय.
चालेल,
असं वेदांतला दवा आणायला जायचं होतं, औषधं आणायला जायचे होते वेदांतला, कारण वेदांतला खूप खोकला आलाय. तर ईस्टला गेलो होतो, ईस्टचं काम केलं, प्रतिभाने डॉक्टरकडे जाऊन गोळ्या वगैरे घेतल्या. मग आता वेस्टला आलो तर प्रतिभाला बोललो बघ जरा पण जागा नाही इथे कुठे फिरायला, तर आता घरी जातोय आम्ही, है ना.
बरोबर.
आता बोलायला नको उद्या मला कुठे घेऊन जात नाही, पहिलाच माझं नाव खराब करते की हे मला कुठे घेऊन जात नाही, घेऊन जात नाही. सगळीकडे घेऊन जातो जेव्हा टाइम असेल तेव्हा, नाही घेऊन जात.
जाताना घेऊन
हा. काय आलं? हा बसा बसा, सोडतो. खोला ना, बघा फुलतो का
नाही कळत.
नाही खोला.
तुमच्या रील मी बघतच असतो. मी तुम्हाला बघितलं तेव्हाच मी हे केला.
अरे thank you thank you. अच्छा हा काय, मी बोललो मी बोललो कोण थांबवतोय आणि काय.
हा. मी ते हिला बोलवतो, यांचे रील बघत असतो मी सगळ्या.
कुठे जायचं तुम्हाला बोलतो?
पॅरामाऊंट, पॅरामाऊंट,
पॅरामाऊंट
आग्रा करा.
अग्रवाल पॅरामाऊंट आहे ना, रोडवरच आहे.
ओके ओके ठीक आहे, ओके चला चला. मित्रांनो, प्रतिभाला घेऊन फिरायला जाता जाता एक कोणाचा तरी फायदा झाला. फायदा झाला म्हणजे एक हेल्प झाली आपल्याकडून. खूप छान वाटलं, कारण की पाणी भरलं होतं चोहीकडे आणि ते जे कपल होते म्हणजे हजबंड वाईफ होते, आपले आपले फॅन होते आणि आपले फॅनला मी फॅमिली मेंबर समजतो. त्या हिशोबाने मग त्यांनी मला बिंदास्त आवाज दिला, अरे भाऊ थांब, अरे थांब. सो मी बोललो कोण आहे भाई. नंतर बघतो ते का आपले व्हिडिओ बघतात आणि मग त्यांना फायनली इथे सोडलेलं आहे मी. मला खूप छान वाटलं की आमचे जे फॅमिली मेंबर आहेत ते आपल्या गाडीमध्ये बसतायत आणि मी त्यांना सोडलंय. खूप छान वाटलं. काय बोलते प्रतिभा, ह्यासाठी तुझं काय नाही ना बाबा की का सोडलं बाबा, कशाला सोडलं, काय गरज नव्हती, हे ते, त्याच्याबद्दल काय नाही ना तुझं?
अशाबद्दल मी नाही बोलणार. सगळ्यांना हेल्प करा, समजलं?
हो, चांगलं वाटलं. प्रतिभा आज बोलली सगळ्यांना हेल्प करा म्हणून, खूप छान वाटलं आणि आम्हाला पण छान वाटलं. आणि आमचे फॅमिली मेंबर्स जे आमच्याबरोबर आले त्याच्यामुळे मला डबल खुशी झाली. तर चला मित्रांनो, इथे सिद्धिविनायक मंदिर आहे आपल्या विरार वेस्टमध्ये, तिथे जरा गणपती बाप्पाच्या पाया पडून येऊ. काय प्रतिभा, जायचं?
हा चला ना,
चला चला ना, म्हणजे काय जायचंच आहे काय.
चला ना गडे, चला ना गडे, चला ना, चला.
चला ना गडे चला ना गडे कोणत्या मूवीचा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एकदम इझी आहे.
मी सांगू मी सांगू.
का बस का बस का बस. पाठीमागे जे भाऊ आहेत तीन, त्यांनी एकाला सांगितलं मी की फोटो काढा, त्यांनी फोटो काढला. फायनली गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आमचं. आणि तिकडे ते तीन चार भाऊ फोटो काढत होते, त्यांना बोललो भाई आमच्या दोघांचा एक फोटो काढ. चला आता आपण जाऊ घरी.
आणि एक जोक झाला आता, एक जोक झाला.
काय झाला जो काय?
माझ्या नवऱ्याला आठवणच नसते मी कोणती चप्पल घालून येतो मंदिरात, आणि मला विचारतात प्रतिभा मी कोणती चप्पल घालून आलं. हे बघा चप्पल, आता तुम्ही पण बघून घ्या कोणती आहे, ब्ल्यू कलर आहे.
ऍक्च्युली त्या दिवशी मी जिम मध्ये गेलो होतो आणि सगळ्यांनी चप्पल त्या रॅकवरती ठेवले, मी पण तिथेच ठेवले होते. आणि जिम मधून आलो बाहेर तर मी बोलतो अरे माझी चप्पल कुठं आहे? मी कन्फर्म केलं, मी खात्री केली की नाही आहे चप्पल. आणि मग नंतर त्या मॅडमला बोललो, मॅडम माझी चप्पल इथून गायब आहे. तर मॅडम बोलते बघा बरं, बघतो तर काय चप्पल समोरच होती. म्हणजे मी माझी चप्पल ओळखतच नव्हतो, पहिली गोष्ट ओळखायलाच आली नाही चप्पल.
कसं काय नाही एवढ्या तीन तीन चार चार जोड्या घालून झालं तर कसं काय ओळखणार तुम्ही?
हा ते तर आहे, ठीक आहे चला जाऊ.
कडक दिसते हो स्माईल पण तुमची कडक, आणि तुम्ही पण कडक, आणि तुमची गाडी पण कडक.
<laughs> Thank you thank you thank you.
गाडी म्हणजे तुम्हाला शोभेल अशीच घेतली, अशी वशी नाही घेतली.
अरे भाई गाडी माझी कायदेशीर एकदम कडक आहे. मी कधी गाडीला माझ्या दोष दिला नाही, लक्षात ठेव. जे पण माझा काय मॅटर असेल तो फक्त एक्सेसरीजचा असेल, समजलं का?
हम्म.
आणि एकदा गाडी माझी बंद पडली होती, एकदा पडली होती गाडी बंद नवीन घेतल्या घेतल्या, तेव्हा थोडासा मला राग आला होता, पण गाडीवर नाही. आणि तेव्हा खूप बोलले होते गाडी ठेवून जाऊ, आम्ही का नाही बोललो गाडी नाही ठेवणार, कारण की गाडी आपली फेवरेट आहे भाई. ही गाडी माझं स्वप्न आहे, मी हिला नाही ठेवू शकत. आणि हिला मी असं पण नाही बोलू शकत की गाडी बरोबर नाही, हे नाही, जरा पण नाही.
गाडी तुमचं स्वप्न आहे आणि मी
तू हकीकत आहे ना बेटा, तू तर हकीकत मध्ये भेटलेस मला.
हकीकत. हकीकत
मग हो,
म्हणजे काय असतं ते सांगा चला आता.
अरे गाडी जुनी होणार, तू जुनी होणार का? तू माझ्यासाठी आहे हा, मग माझ्या माझ्यासाठी तू आहे तशीच राहणार, टेन्शन घेऊ नको तू.
मी हाय तशीच राह मी हाय तशीच राहणार.
माझ्यासाठी तुझी जागा जी आहे बायकोची, ती बायकोचीच राहणार, टेन्शन घेऊ नको जरा पण, समजलं? मनातला मनात झुरू नको. माझा नवरा कोणावर बोलतो, कुठे बोलतो, कसा बोलतो, ह्याच्यावर व्हिडिओ बनवतो त्याच्यावर, आता तो व्हिडिओ बोल कोणावर बनवत नाही, तरी पण झुरू नको मनातल्या मनात, समजलं ना? आपले फॅन्स असते, आपले फॅमिली मेंबर असतात, आपले आपल्याशी बोलतात खूप साऱ्या जे लेडीज वगैरे असतात, जे आपल्या ताई बहिणीसारखे असतात किंवा फ्रेंड सर्कल सारखे असतात, तर जरा मन साफ ठेवायचं आपलं बस.
ओके,
प्रत्येक गोष्टीमध्ये असा विचार नाही करायचा हा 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 असा विचार नाही करा प्रत्येक गोष्टीमध्ये. मग तेच आपल्या मनामध्ये राहतो. मग आपल्याबरोबर कोण चांगला जरी बोलतो ना तरी आपला माइंड डायव्हर्ट होतो की नाही बाबा ह्याचं काहीतरी आहे असं. म्हणून शक पण नाही जास्त खायचा, त्याच्याने जिंदगी बरबाद होते शक खाऊन, रिलेशन तुटतात. मी तुला खूप वेळा शिकवलंय, पण आता जरा तू कमी झालेस बोल, त्याच्यामुळे मी खुश आहे थोडासा, समजलं?
थोडसच.
हा, कारण तू थोडीशी कमी झालीस ना बेटा. आता माझ्यावर कोण व्हिडिओ बनवत नाही म्हणून ठीक आहे, म्हणून तू कमी झालीस.
हम्म, बरोबर.
आता कोण आला व्हिडिओ बनवायला किंवा कोण दादा भाऊ मित्रा वगैरे असं बोलत कोण आली मुलगी, तर मग परत तुझं तेच चालू होईल. तर ते थोडंसं कमी कर तू, कारण आपली फील्ड ही आहे की आपण व्हिडिओ बनवतोय असं.
छोट्या छोट्या गोष्टीवरून शक नाही खायचा, रागवायचा नाही. मग मग त्याच्याने तुला स्वतःला त्रास होईल, तू झुरत बसशील, तू बारीक होशील, तू तुला टेन्शन येईल. मग तुला टेन्शन झालं तर मला टेन्शन, डॉक्टरकडे घेऊन जा, परत मग हे करा. म्हणून बिंदास राहायचं माणसाने कधी पण. समजलं मी काय बोललो तुला?
हम्म.
आणि इथे खड्डे ग्लोबल सिटीमध्ये एवढे खड्डे आहेत, आता तुम्हीच बघा मी कसा हलतोय बघ, मी दाखव, मला दाखव, खड्डे नको दाखवू, हे मी कसा हलतोय बघा, हे बघा, हे बघा, एवढे आहे बघा, हे बघा, पूर्ण गाडी इकडची तिकडे हलून जाते, एवढे खड्डे बघ, खड्डा बघ, हे बघा.
<laughs>
जरा इथे कोण लक्ष ठेवतो का नाही काय माहिती यार. ग्लोबल सिटीमध्ये पूनम पूनम पार्कव्ह्यूच्या समोरच आहे, एवढे खड्डे ह्या रोडला जाणार ना. ईस्ट वेस्टचा ब्रिज दाखवा, हा ईस्ट वेस्टचा ईस्ट वेस्टचा ब्रिज आहे विरार वेस्टला. तिथून जर तुम्हाला स्टार बाजारला पण जायचं असेल, खिडकी लावतो, तिथून जर तुम्हाला स्टार बाजारला पण जायचं असेल, ईस्ट वेस्टचा हा ब्रिज आहे बनतोय, इथून असं पुढे जायचं असेल ना तरी पण तुम्ही धाड धूड धक्के खात राहणार. पण कधी बनवणार हा रोड? बनवा ना यार. थोड्या वेळासाठी येतात, त्याच्यामध्ये थोडा रेती सिमेंट टाकतात, झाला परत तो रोड खराब झाला. काय मतलब आहे या गोष्टीचा यार? लक्ष ठेवा प्रशासन थोडंसं तरी यार, रस्त्यावर तरी लक्ष ठेवा, जेणेकरून अपघात होणार नाही. प्रत्येक गोष्टी भंकसमध्ये करून चालत नाही ना, का अपघात झाल्यावरच तुम्ही बनवणार का सगळ्या गोष्टी? हा, अपघात व्हायच्या अगोदर थोडंसं लक्ष द्या ना प्रशासन, मी हे बोलतोय तुम्हाला. प्लीज जरा त्या ग्लोबल सिटीमध्ये बघा जरा, आमच्या इथे विरार वेस्टला मोदी हुंडाई कार कार शोरूमच्या समोर, किंवा जर तुम्ही इथून आलात, रुस्तमजी स्कूल आहे बघा, रुस्तमजी स्कूल, त्याच्या पुढे थोडं आलात तर तुम्हाला दिसेल किती खड्डे आहेत ते. तर मित्रांनो फायनली आम्ही आलोय घरी. आणि ऐ पप्पा वेदांतला खोकला आलाय, तुम्हाला थोडी आलाय
मलाही खोकला आहे.
वेदांत? अबा वेदांतला खोकला आलाय ना बेटा? अरे बापरे, अरे बापरे. तर वेदांतला खोकला होता आणि वेदांत झोपला पण होता, म्हणून प्रतिभा आणि मी आम्ही दोघंच गेलो होतो डॉक्टर.
आणला काय दवा?
मग पप्पा दवा आणायलाच गेलेलो पप्पा,
नाही नाही, मगाशी हिने फोन केला तर बोलले की डॉक्टर ते उचलत नाही फोन, म्हणून बोललो मग.
मग तुमच्या समोरच गेलेलो ना.
गेले ते माहिती आहे, पण ही तर बोलली की की उचलत नाही फोन डॉक्टर.
मग नाही उचलला ना नंतर फोन, उचलला ना बेटा नंतर फोन.
म्हणून तो बंद केला, उचलला नाही.
मित्रांनो बघितला पूर्ण व्हिडिओ, तो कालचा होता, पण आज एवढा पसारा आहे घरामध्ये, जरा पण तयारी नाही झाली, बघू शकता तुम्ही इथे. आणि इथे सगळा पसारा पडलेला आहे. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.